Hi, hello, how are you? नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I would like to welcome you all to my YouTube channel. Hi, how are you, my dear subscribers, students, parents and viewers? Here today I am with a new topic. It is very important. Dear students and parents, watch this video very carefully. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक खूप महत्वाचा असा टॉपिक हाताळला होता, तो म्हणजेच की शाळा सुरू होण्याच्या अगोदर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कशा प्रकारची काळजी घ्यायची आहे. आज सुद्धा एक खूपच महत्वपूर्ण असा व्हिडिओ एका महत्वपूर्ण विषयासोबत मी आलोय तुमच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, हा व्हिडिओ तुमच्या दोघांसाठी सुद्धा खूपच महत्वाचा आहे. तर लक्ष देऊन, डोळे उघडे ठेवून हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे, जेणेकरून मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला मित्रांनो आणि पालकांनो, जर तुम्हाला हे लक्षात आलं असेल की तुमचं क्लास हा वाढत आहे, ग्रेड हा वाढत आहे, म्हणजे तुम्ही पाचवी मधून सहावी मध्ये गेलात, सहावी मधून सातवी मध्ये गेलात, सातवी मधून आठवी मध्ये गेलात, आठवीतून नववी, नववी आणि दहावी, आणि तुम्हाला जर समजा असं लक्षात आले की तुमचे मार्क्स, गुण हे कमी होत आहेत, your marks are getting low, you are scoring low now, even you are passing or promoting in the new standard, but you find, you realized that your score has been decreasing. Okay, why it's so? असं का होत आहे? तर ह्याच्या मागे एक कारण असू शकतो की समजा तुमची अभ्यास अगोदरच्या वर्गातला जो अभ्यास आहे तिथे जर तुम्ही कमी पडला असाल, तुम्हाला काही कन्सेप्ट समजल्या नसतील, जर तुम्हाला सध्याच्या किंवा मागच्या क्लासमधील कन्सेप्ट समजल्या नसतील, आयडिया समजल्या नसतील, काही मुद्दे समजले नसतील, काही फॉर्म्युले समजले नसतील प्रत्येक विषयामधले, तर नवीन वर्गामध्ये त्या संबंधितच नॉलेज आपल्याला घ्यायचं असतं किंवा शिकायचं असतं. मग समजा मागच्या वर्गामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर डेफिनेटली तुम्हाला पुढच्या वर्गामध्ये सुद्धा काहीही समजणार नाही, कारण इथे आपण जेव्हा शिकत असतो तेव्हा हे नॉलेज लिंक्ड असतं, एकावर एक डिपेंड असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला समजा काही कन्सेप्ट समजली नसेल, एखादी कन्सेप्ट मागच्या वर्गामध्ये समजली नसेल तर पुढच्या वर्गात समजून येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपण ज्या वर्गामध्ये शिकत आहोत त्या वर्गातील प्रत्येक विषयातील concepts, ideas, thoughts, principles, formulas हे लक्षात राहणं आणि त्याचबरोबर ते समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला ते एक वेळेस समजून आले तर त्याच्यावरतीच डिपेंड तुम्हाला पुढचं नॉलेज मिळत असतं किंवा लर्निंग करायची असते किंवा विषय असतात, घटक असतात, हो का नाही? एकदा तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर झाली तर पुढची कन्सेप्ट ऑटोमॅटिक तुम्हाला क्लिअर होते म्हणजे होते. त्याच्यासाठी आपल्याला अगोदरच्या ज्या बेसिक कन्सेप्ट असतात, आयडिया ज्या असतात, कल्पना ज्या असतात, संकल्पना ज्या असतात, त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. मी म्हणतोय समजून घेणं खूप गरजेचं आहे. पाठ करणं वेगळं, आपण डेफिनेशन पाठ करतो, प्रश्नाची उत्तरे पाठ करतो, फॉर्म्युले कधी कधी पाठ करतो, थेरम्स आपण पाठ करतो. पण त्याऐवजी आपण समजा हे पाठ करत असेल तर कधी ना कधी आपण हे विसरून जाणार आहे आणि आपल्याला नेमकं परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना कन्सेप्ट ह्या जर आपण रोट लर्निंग केलं असेल, पाठ केलेला असेल तर डेफिनेटली आपण विसरू शकतो. तर आपल्याला ही विसरायची भीती असेल तर हे आपल्याला पाठ करणं गरजेचं नाही, तर ती गोष्ट समजून घेणं हे खूप महत्वाचे आहे. ती कन्सेप्ट समजून घेणं खूप महत्वाचे आहे. मग ह्या कन्सेप्ट प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक विषयामध्ये असतात. इंग्लिश असेल, मराठी असेल, EVS असेल, हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, सायन्स असेल किंवा मॅथ असेल, कोणत्याही विषयामधील त्या संकल्पना, त्या वर्गातील संकल्पना, आयडिया ह्या लक्षात ठेवणे, त्याचबरोबर त्या समजून घेणे, लक्षात ठेवण्यापेक्षा त्या समजून घेणे ह्या खूप महत्वाच्या असतात. जर समजून घेतलं तर ऑटोमॅटिक ते लक्षात राहतात. ठीक आहे, पाठ केलं तर ते लक्षात राहू शकतात, पण समजलंच का नाही हे आपल्याला कळत नाही. म्हणून त्या संकल्पना, त्या आयडिया समजून घेणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पहा विद्यार्थी मित्रांनो, समजा आपल्याला लहानपणापासूनच आपण पहिली स्टँडर्ड फर्स्ट पासून आपण इंग्रजीमध्ये काय शिकतो, वॉवल शिकतो, अल्फाबेट शिकतो, वर्ड्स शिकतो, वर्ड्स नंतर सेंटेन्सेस शिकतो, ग्रामर शिकतो, हो का नाही? तर अशाच प्रकारे प्रत्येक वर्गामध्ये जेव्हा फर्स्ट स्टँडर्ड असेल, सेकंड असेल, थर्ड असेल, फोर्थ असेल, फिफ्थ, सिक्स, सेवन्थ, एट, तर वॉवलचा संबंध कुठे ना कुठे येत असतो, वर्ड्सचा संबंध येत असतो. वर्ड्स आपल्याला समजले, वर्ड्सचा मिनिंग आपल्याला समजलं, अर्थ आपल्याला समजलं, तर त्या शब्दाचा वापर कशा प्रकारे करता आला पाहिजे ते सुद्धा येणं गरजेचं आहे. म्हणजे शब्दाचा अर्थ समजला तर त्याचा वापर आपल्याला करता येतो, वापर आपल्याला करता आला म्हणजेच आपल्याला ते बोलता येतं आणि लिहिता सुद्धा येतो आणि त्याचा योग्यरित्या योग्य ठिकाणी कुठे वापर करायचा आहे ते सुद्धा आपल्याला समजतं. पण त्याच्यासाठी आपल्याला तो शब्द माहित पाहिजे, त्या शब्दाचा अर्थ माहित पाहिजे, हो का नाही? आणि सगळ्यात महत्वाचा तो शब्द कुठे वापरायचा आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे इंग्रजीमध्ये आपण वॉवल शिकतोय, हो का नाही, मग अल्फाबेट शिकतोय, मग वर्ड शिकतोय, सेंटेन्सेस मध्ये त्या शब्दाचा वापर कसा करायचा हे आपल्याला समजतो, हो का नाही? तर ही लिंक्ड आहे. त्याचबरोबर मग आपण ग्रामर शिकतो, नाऊन म्हणजे काय, प्रोनाऊन म्हणजे काय, ऍडवर्ब म्हणजे काय, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय. आता ह्याचा संबंध दहावी पर्यंत, दहावी नंतर सुद्धा तुम्हाला कुठे ना कुठे येणारच आहे. हे फक्त मी इंग्रजीमध्ये सांगितलं, पण मराठीमध्ये सुद्धा तसंच आहे. तर मराठीमध्ये सुद्धा आपल्याला स्वर म्हणजे काय, व्यंजन म्हणजे काय, जोडाक्षर कशा प्रकारे वापरले जातात, शब्दांचा अर्थ, शब्दांचा वापर, हो का नाही, मग त्या शब्दांचा योग्यरित्या योग्य ठिकाणी वाक्यामध्ये वापर, हो का नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा आपण इंग्रजी शिकतो, मराठी शिकतो, हिंदी शिकतो, तर आपल्याला शब्द माहीत असले पाहिजेत, शब्दांचा अर्थ माहीत असला पाहिजे, त्या शब्दांचा योग्य वापर करता आला पाहिजे. म्हणजेच त्या संकल्पना ज्या आहेत, मूळ संकल्पना ज्या आहेत, त्या आपल्याला समजून घेणं खूप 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 गरजेचं आहे. हे मी तुम्हाला भाषेबद्दल सांगितलं. आता मी EVS असेल, हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, तर हिस्ट्रीमध्ये मुख्यतः आपण डेट शिकतो. डेट डेट लक्षात ठेवतो, है ना, दिनांक आपण लक्षात ठेवतो, काही घटना आपण लक्षात ठेवतो. फॉर एक्झाम्पल, 1630 मध्ये कोणाचा जन्म झाला होता, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारचं स्वप्न पाहिलं होतं, मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी काय केलं, अष्टप्रधान मंडळ त्यांनी स्थापन केलं, मग अष्टप्रधान मंडळमध्ये कोण कोण होते, किती जण होते आणि त्यांचा रोल काय होता, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं आणि त्याचबरोबर त्या समजून घेणं गरजेचं आहे. एकदा या गोष्टी आपण समजून घेतल्या की आपण त्याचा वापर कशाही प्रकारे करू शकतो, क्रिटिकल थिंकिंग करू शकतो, हो का नाही, चांगलं काय वाईट काय हे आपल्याला समजून घेऊ शकतो, हो का नाही. जसं की हिस्ट्रीमध्ये मी एक एक्झाम्पल सांगितलं, मग निजामशाही म्हणजे काय, मुघलशाही म्हणजे काय, त्याचबरोबर मग ब्रिटिशांची सत्ता, तर ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. तर फक्त इतिहासामध्ये दिनांक लक्षात ठेवायचे नाहीत, तर दिनांकासोबत ज्या घटना येतात, ज्या इन्सिडेंट येतात ते सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे इतिहास आपल्याला एकदम सोपं वाटू शकतं. फक्त इतिहासामध्ये प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर पाठ करणं महत्वाचं नाही किंवा गरजेचं नाही, तर त्या गोष्टी लक्षात घेणं ह्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर भूगोलामध्ये आपण भूगोल पहा, भारताचा भूगोल आपल्याला माहित पाहिजे, भारताचे फिजिकल फीचर्स काय आहेत ते आपल्याला माहित पाहिजे, भारताचा नकाशा आपल्याला माहित पाहिजे, महाराष्ट्राचा नकाशा आपल्याला माहित पाहिजे, कोणत्या नद्या कुठे आहेत, कोणते पर्वत कुठे आहेत, किती उंची आहे, ह्या संकल्पना, ह्या ज्या बेसिक संकल्पना आहेत त्या आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. भारताला किती कोस्टल एरिया लागलेला आहे तो सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. म्हणजेच फिजिकल फीचर्स भारताचे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे आणि ते पाठ करायचं इथे आपल्याला सोडून द्यायचं आहे, रोट लर्निंग करणं हे सोडून द्यायचं आहे. फक्त आपल्याला त्या गोष्टी समजून घ्यायची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगत आहे, तर इथे पहा, पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला समजून आलं असेल की आपल्याच भारतातील काही विद्यार्थी कशा प्रकारे कोणतं ठिकाण कुठं आहे हे त्यांना चांगल्या प्रकारे ओळखता येत नाही. त्याच्या मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे समजून न घेणे. लहानपणापासून आपण भारताचा नकाशा पाहत असतो, पण भारताच्या नकाशामध्ये दिल्ली कुठं आहे म्हटल्यानंतर आपल्याला सांगता येत नाही, मुंबई कुठे आहे म्हटल्यानंतर आपल्याला सांगता येत नाही किंवा मार्क करता येत नाही, चेन्नई कुठं आहे आपल्याला मार्क करता येत नाही. तर ही चूक का होते का? कारण की आपण त्या गोष्टी समजून घेत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला रोट लर्निंग पेक्षा समजून घेण्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून तुमचा पुढचा अभ्यास एकदम इझी होऊ शकतो, विदाऊट एनी प्रॉब्लेम होऊ शकतो, विदाऊट एनी डिफिकल्टी होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे ज्या ह्या सगळ्या कन्सेप्ट असतात त्या कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पहा, सायकल्स आपल्याला माहित आहेत, म्हणजेच काय, रेन वॉटर सायकल, हो का नाही? रेन वॉटर सायकल आहे, then food cycle आहे. तर ह्या सायकल सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, त्या संकल्पना आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग पाऊस म्हणजे काय माहीत असणं गरजेचं आहे, पाऊस कसा पडतो हे माहीत असणं गरजेचं आहे. पावसाला आपण इंग्लिशमध्ये प्रिसिपिटेशन म्हणतो हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. कंडेन्सेशन म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर ह्या बेसिक संकल्पना आपल्याला प्रत्येक विषयातल्या माहीत असणं गरजेचं आहे. मग मॅथमध्ये आपल्याला ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, त्याचबरोबर इतर जे सम सॉल्व्ह करण्यासाठी महत्वाच्या गोष्टी असतात ते माहीत असणं गरजेचं आहे. टेबल्स माहीत असणं गरजेचं आहे, हो का नाही? तर ह्या बेसिक गोष्टी आहेत जेणेकरून आपण मॅथमॅटिक्स चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला न्यूमरिकल नॉलेज असणं गरजेचं आहे. तर नंबर्स बद्दल सुद्धा माहीत असणे गरजेचं आहे, हो का नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिक्समध्ये कशा प्रकारे साइन्स चेंज होतात, मायनस कधी आपल्याला मायनस साईन वापरायचं आहे, कधी आपल्याला प्लस साईन वापरायचं आहे, कधी प्लस मायनस मायनस का होतं हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मायनस मायनस प्लस का होतं हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सम सॉल्व्ह करताना आपल्याला मोठा ब्रॅकेट अगोदर सोडवायचा आहे का मधला ब्रॅकेट अगोदर सोडवायचा आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, हो का नाही? तर अशा प्रकारे basic concepts आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला अभ्यासात चांगला simple with tension free आपला अभ्यास होईल. नाहीतरी काय होईल, जर आपल्याला मागचं आपण विस्मरण झालेलं असेल, विसरलेलं असेल तर काय होईल, तर नवीन अभ्यास करताना प्रत्येक वेळेस आपल्याला मागचं काहीतरी शोधून काढावं लागेल, मागचं काहीतरी गोष्टी लर्न करावं लागतील, मग पुढच्या गोष्टी येतील, ओके नाही? फॉर एक्झाम्पल सिम्पल, समजा तुम्हाला मल्टिप्लिकेशन करताना टेबल्स येत नसतील तर काय करावं लागेल, डेफिनेटली तुम्हाला टेबल्स लर्न करावं लागतील, मग तुम्हाला मल्टिप्लिकेशन करताना टेबलिकेशनचे सम चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करता येतील, ओके नाही? तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, रोट लर्निंग न करता आपल्याला त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. मग ग्रामर, इंग्लिश ग्रामरमध्ये पहा, नाऊन आपल्याला माहीत असलं पाहिजे. एकदा नाऊन म्हणजे काय हे माहीत असलं, नाऊनचे प्रकार कोणते कोणते आहेत हे माहीत असले की ऑटोमॅटिकली पुढच्या वर्गात सुद्धा आपल्याला नाऊन बद्दल जे पण काही कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट डेफिनेटली आपल्याला समजून येणार. काळ आपण शिकतो मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि त्याचबरोबर इंग्लिशमध्ये टेन्सेस आपण शिकतो. एकदा टेन्सेस आपण शिकलं की सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय, प्रेझेंट कंटिन्युअस परफेक्ट टेन्स म्हणजे काय, म्हणजे एकदाच आपल्याला टेन्स समजले की त्या टेन्सचा आपल्या पूर्ण जीवनामध्ये त्याचा वापर होतो, लिहिण्यामध्ये, कम्युनिकेशन करण्यामध्ये, कशा प्रकारे वाक्य आपल्याला निगेटिव्ह करायचं आहे, कशा प्रकारे इंट्रोगेटिव्ह करायचं आहे. तर एकदा आपण ते शिकून घेतलं आणि समजून घेतलं की त्याचा वापर लाईफ लॉंग होतो. यासाठी त्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ही गोष्ट खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला इथे आज सांगत आहे की what is the importance of understanding concepts, concepts समजण्याच्या किंवा समजून घेण्याचं महत्व काय आहे, what is the importance of understanding the basic concept. आणि याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. म्हणूनच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, we have to review the previous knowledge, okay नाही, जेणेकरून नवीन नॉलेज अक्वायर करत असताना इझी, टेन्शन फ्री आपण ते करू शकतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर चला एक एक पॉईंट आपण आता पाहणार आहोत.
सी, the महत्व काय आहे? What is the importance of understanding concept? First one is deeper retention and recall. सखोल स्मरणशक्ती आणि आठवण ठेवण्याची क्षमता. पहा, मी मागे सुद्धा सांगितलंय, जर आपल्याला सखोल स्मरणशक्ती, आपली स्मरणशक्ती मेमरायझेशन चांगला करायचं असेल किंवा स्मरणशक्ती जर वाढवायची असेल तर आपल्याला ते जे काही आपण वाचलेलं आहे, ज्या संकल्पना आपण समजून घेतल्या आहेत त्या परत परत वाचणं, रिपिटेशन त्याचं करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला रिटेन्शन होईल, आपलं नॉलेज रिटेन होईल, आपल्याला आपली स्मरण शक्ती ऑटोमॅटिकली वाढेल आणि त्याचबरोबर आपली क्षमता जी आहे नॉलेज अक्वायर करण्याची ती क्षमता वाढत जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचनंतर हे तुम्हाला मी अगोदर सांगितले. आता नेक्स्ट पहा, application and the problem solving म्हणजेच काय, अंमलबजावणी आणि समस्याचे समाधान. तर उपयोजन कशा प्रकारे आपल्याला, see, real learning isn't just about knowing facts, it's about being able to use that knowledge. Understanding concepts allows you to apply what you have learned to new situations, solve complex problems and think critically. Without conceptual understanding, you might recognize a problem, but you won't know how to approach it or what tools to use. See student, जर एकदा आपण कन्सेप्ट समजून घेतल्या, जर कन्सेप्ट समजली असेल तर त्याचा वापर आपण कुठेही कशाही प्रकारे करू शकतो. ओके, त्याचा वापर आपण करू शकतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला फॉर एक्झाम्पल पैसे मोजायचे आहेत, मनी मोजायचे आहेत, ठीक आहे, आणि आपल्याला समजलं की एक बंडल आहे, 100 रुपीज दे 100 नोट्स आहेत, है ना, 100 रुपीजचे 100 नोट्स आहेत, तर आपण प्रत्येक असं मोजत बसणार आहे का? ठीक आहे, एकदा आपल्याला समजलं की 100 रुपीजचे 100 नोट्स आहेत तर आपण मल्टिप्लिकेशनद्वारे क्विकली आपण त्याचं कॅल्क्युलेशन करू शकतो आणि त्या नॉलेजचा वापर करून, अंडरस्टँडिंगचा वापर करून आपल्याला कळतं की आपल्याकडे नेमके किती रुपये आहेत, हो का नाही? म्हणजे आपल्याला मल्टिप्लिकेशन समजलं आहे म्हणून हे आपण एका सेकंदामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन माइंडमध्ये करतो, हो का नाही? तर हे म्हणजे आपण काय करतो, अप्लिकेशन, आपल्याला जे नॉलेज आहे त्याचं अप्लिकेशन आपण करू शकतो. केव्हा करू शकतो? ते आपल्याला जर समजलं असेल तर, आणि त्याचबरोबर आपला प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होतो. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढे पाहूया लगेचच, थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बिल्डिंग अ स्ट्रॉंग फाउंडेशन. मी अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितले, see, new concept build upon previous ones. If you don't grasp the foundational concept, you will struggle to understand more advanced topics. It's like trying to build a house without a strong foundation. It will eventually collapse. Yes, जर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहीत नसतील, फाउंडेशन तुमचं स्ट्रॉंग नसेल, तर तुम्ही पुढच्या वर्गामधील पुढच्या कन्सेप्ट तुम्हाला शिकायला खूप अवघड जाणार आहे. म्हणून आपल्याला ज्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत, ते आपलं बेसिक नॉलेज जे आहे ते स्ट्रॉंग असलं पाहिजे, आपलं फाउंडेशन स्ट्रॉंग असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर आपल्याला इंग्लिश शिकायचं असेल तर आपल्याला साऊंड्स माहीत असले पाहिजेत, शब्द माहीत असले पाहिजे, शब्दांचे अर्थ, शब्दांचा वापर, सेंटेन्स कशा प्रकारे बनवायचे, ग्रामर काय आहे, हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे. तर आपल्याला हे पक्क असेल, आपला स्ट्रॉंग बेस असेल, तर डेफिनेटली कसल्याही प्रकारचं ग्रामर इंग्लिशमध्ये आपण शिकू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी ग्रामर बेसिक पासून ग्रामर सुरुवात करणार आहे. ठीक आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ग्रामर सुद्धा इथे शिकता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तर पहा, मी सांगितले की तुम्हाला बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. तर मी आताच तुम्हाला गणितातले काही एक्झाम्पल सांगितले की ऍडिशन आहे, सबस्ट्रॅक्शन आहे, मल्टिप्लिकेशन आहे, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. इंटरेस्ट म्हणजे काय माहित असणं गरजेचं आहे. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय माहित असणं गरजेचं आहे. कंपाऊंड इंटरेस्ट वरती जे वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर तुम्हाला इंटरेस्ट काढता आलं पाहिजे, हो का नाही? साधा इंटरेस्ट म्हणजे सिम्पल इंटरेस्ट सुद्धा काढता आला पाहिजे. सिम्पल इंटरेस्ट काढता आला म्हणजे तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्ट काढता येईल, हो का नाही? म्हणजे बेसिक नॉलेज तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. So this is very important की आपला बेस हा चांगला असला पाहिजे, स्ट्रॉंग असला पाहिजे. Next one, see, adaptability and life long learning. परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता आणि आयुष्यभर शिकण्याची वृत्ती. Just now I have told you की तुमच्याकडे नॉलेज असेल तर ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कधीही कधीही वापरू शकता आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पहा, if you only memorize facts, your knowledge quickly becomes outdated. However, if you understand the underlying concepts, you can adapt to new information, learn new skills more easily, and continue learning throughout your life. You have the tools to understand and integrate new knowledge. Yes, जर तुम्ही फक्त फॅक्ट्स पाठ केला तर डेफिनेटली तुम्ही विसरणार आहात आणि तुम्ही विसरलात म्हणजे नवीन वर्गातील नवीन कन्सेप्ट तुम्हाला समजून येणार नाहीयेत. जर तुम्हाला मागच्या कन्सेप्ट माहीत असतील, फॉर एक्झाम्पल आपण पोयम शिकली आणि पोयम शिकल्यानंतर आपल्याला माहित आहे की रायमिंग वर्ड्स कसे फाइंड आउट करायचे आहेत, हो का नाही? फिगर ऑफ स्पीच कशा प्रकारे ओळखायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला रायमिंग वर्ड्स फाइंड आउट करताना आपल्याला कशा प्रकारे ती रायमिंग स्कीम बनवायची आहे किंवा ओळखायची आहे, ती जर आपल्याला लक्षात राहिली असेल तर नवीन वर्गामध्ये नवीन पोयम शिकताना रायमिंग वर्ड्स तुम्हाला ओळखता येईल, रायमिंग स्कीम ओळखता येईल, फिगर ऑफ स्पीच तुम्हाला ओळखता येईल. नाहीतरी काय करावं लागेल मग? मग परत तुम्हाला मागचं स्टडी करावं लागेल, म्हणजे तुमच्या ब्रेनला लोड येणार आहे, टेन्शन येणार आहे, स्ट्रेस येणार आहे. तसं न होवो असं जर तुम्हाला वाटत असेल तर मेमोराईज न करता त्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. फिगर ऑफ स्पीच ओळखणे, रायमिंग स्कीम कशा प्रकारे काढायची आहे ती सुद्धा लक्षात. रायमिंग स्कीम म्हणजे काय?
रायमिंग वर्ड्स म्हणजे काय हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. तर तशा प्रकारे समजा जर तुमचं नॉलेज असेल तर अडॉप्टेबिलिटी म्हणजे नवीन गोष्टी शिकण्यामध्ये तुम्हाला त्याची मदत होते. ठीक, तुम्ही जर पाठ केलेलं असेल तर तुमचं नॉलेज हे आउटडेटेड होणार आहे आणि नवीन नवीन स्किल लर्न करण्यामध्ये खूपच तुम्हाला अवघड येणार. एक्झाम्पल आपल्याला माहित आहे की लॉकडाऊन मध्ये जे जे टीचर असतील, विद्यार्थी टेक्नोसेवी होते, त्यांना लवकरात लवकर ते टेक्नॉलॉजीचा वापर करता आला आणि ज्यांना येत नव्हतं त्याला थोडासा वेळ लागला, हो का नाही? तर शिकल्यामुळे कोणत्याही गोष्टी येतात, समजून घेण्यामुळे कोणत्याही गोष्टी येतात. त्याच्यासाठी आपल्याला नवीन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. जर एखादी गोष्ट समजून घेतली तरच नवीन गोष्ट आपल्याला समजून येते. हा, आणखी एक, मग ह्या कन्सेप्ट समजल्यामुळे काय होतात की आपल्याला एनर्जी भेटते, मोटिवेशन भेटतं, इन्स्पिरेशन भेटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला नवीन वस्तू, नवीन गोष्टी, नवीन कन्सेप्ट, नवीन आयडिया शिकण्यासाठी मोटिवेशन भेटतं, हो का नाही? आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट समजते तर आपल्याला स्वतःला आपल्याला पर्सनॅलिटी बिल्डअप झाल्यासारखं वाटतं, आपल्याला आपण स्वतःहून हुशार आहोत असं स्वतःला वाटायला लागतं आणि त्यातूनच एक सेल्फ इन्स्पिरेशन आपल्याला भेटतं, मोटिवेशन भेटतं आणि मग आपण तशा प्रकारच्या कार्यामध्ये एंगेज राहतो. नवीन नवीन गोष्टी शिकण्याकडे आपला कल असतो, नवीन नवीन गोष्टी शिकतो, वाचतो, पेपर वाचतो, बुक्स वाचतो, टेक्नॉलॉजीचा वापर करतो, त्याच्यातून आपण त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह राहतो. कळलं तुम्हाला हे? त्याच्यानंतरच आहे क्रिटिकल थिंकिंग अँड अनालिसिस. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, जर गोष्टी तुम्हाला समजल्या तर तुमची ऑटोमॅटिक क्रिटिकल थिंकिंग करण्याची पॉवर वाढते आणि बुद्धिमत्तेमधला सगळ्यात महत्वाचा एक घटक आहे तो म्हणजे क्रिटिकल थिंकिंग करणे, अनालिसिस करणे. काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे समजून घेणे म्हणजेच त्याला क्रिटिकल थिंकिंग असं म्हणत असतो. प्रत्येक साईडनी, प्रत्येक अँगलनी आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा अभ्यास करतो त्यालाच क्रिटिकल थिंकिंग असं म्हणतो आणि त्याच्यामधून निष्कर्ष काढणे त्यालाच अनालिसिस म्हणत असतो. जर ह्या स्टेपपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर त्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. पहा, understanding concept encourages you to ask why and how. It fosters critical thinking skills, enabling you to analyze information, evaluate different perspectives and form your own informed opinions. You move beyond simply accepting information to actively engaging with it. Yes विद्यार्थी मित्रांनो, कळलं तुम्हाला? आणखी ना काय, सर्वात शेवटचं म्हणजे काय, जर तुम्हाला कन्सेप्ट समजून आल्या तर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट होणार आहे ती म्हणजे अभ्यास करताना कसल्याच प्रकारचा टेन्शन तुम्हाला येणार नाही, तुमच्या बुद्धिमत्तेला कसल्याच प्रकारचं लोड येणार नाही. इझिली, व्हेरी स्मूथली तुम्ही नवीन कन्सेप्ट शिकू शकाल, नवीन आयडियाज तुम्ही शिकू शकाल, हो का नाही? Without any tension, happily you can study. You will be ready to study happily if you know the concept, if you understood the concept. तर ते खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे काय होईल, ऑटोमॅटिकली रिड्युस्ड कॉग्निटिव्ह लोड, म्हणजे तुमची बुद्धीला कमी लोड येईल, कमी टेन्शन येईल, कमी स्ट्रेस येईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे नवीन गोष्टी ह्या शिकू शकाल. कळलं विद्यार्थी मित्रांनो? तर अशा प्रकारे आप काही महत्वाच्या गोष्टी शिकलेल्या आहेत, जेणेकरून ह्या खूप महत्वाच्या आहेत पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. पालकांनो, लक्षात ठेवा की पाठ करणं हे आपलं ध्येय नाही, तर त्या कन्सेप्ट विद्यार्थ्यांना समजून येणं खूप महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जेव्हा येते, पालक रिव्हिजन, रिव्हिजन, रिव्हिजन क्वेश्चन्स असे मागत असतात, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असे मागत असतात, पण इथे तुम्हाला त्या कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर कन्सेप्ट समजल्या तर तुमचा विद्यार्थी, तुमचा मुलगा कशाही प्रकारे उत्तरं लिहू शकतो, पण त्या कन्सेप्ट त्याला अगोदर कळल्या पाहिजे. तर पाठ करणे किंवा रोट लर्निंगकडे जास्त महत्व न देता त्या गोष्टी लक्षात कशा ठेवता येतील, समजून कशा घेता येतील, याकडे जास्तीत जास्त लक्ष आपल्याला देणं गरजेचं आहे. तर पालकांनो, इथे आपल्याला काही महत्वाच्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत, ते म्हणजे कन्सेप्ट, आयडियाज, थॉट्स कशा प्रकारे समजून घेणं हे महत्वाचं आहे, ते मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना, तुमच्या आप्तेवाईकांना शेअर करण्यास विसरू नका आणि त्यांना सुद्धा सांगा माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबतोय. आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. माझ्या युट्यूब चॅनलवर I am going to start a podcast. The name of the podcast is Your Story with Me. Let's chit chat. इथे आपण आपल्या विद्यार्थ्यासोबत आणि टीचर्स सोबत, त्याचबरोबर काही पालकांसोबत गप्पा गोष्टी करणार आहोत. त्यांच्या समस्या, त्यांच्या गोष्टी, त्यांचे काही हितगुज आपल्याला इथे चर्चा करायची आहेत आणि थोडक्यामध्ये, ठीक आहे, हलक्या फुलक्या वातावरणामध्ये. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, लगेचच भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. Thank you.